नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर भावांनो, असा आज बघा पाऊस आलाय, भरून आलाय एवढा पाऊस. ते पाऊस आलाय म्हणून मला ना लहानपणची आठवण आली. आणि एवढी आठवण आली ना लहानपणची, म्हणजे माझ्या भावाची आठवण आली. हां, पाऊस आला ना की आम्ही एक घर शोधायचो. सहारा नव्हता ना आई वडिलाचा, कोणाचाच सहारा नव्हता. तर आम्ही ना घर शोधायचो की आता पाऊस आलाय, हा पाऊस जाऊपर्यंत आपण बसायचं कुठं. हा? अगर कुठं गायांच्या गोठ्यात गेलोत ना, शेडमध्ये कुठं बसायला गेलोत ना, तिथं सुद्धा पब्लिक बसू देत नसायचं. का? कोणाचा सहारा नव्हता, त्याच्यामुळं तिथं सुद्धा बसू देत नसायचं. गुरांच्या गोठ्यामध्ये सुद्धा, हा, कारण ते तिथं बसलात तर तुम्ही बरं नाही दिसत, अंधारात बसलात तुम्ही, पोरांनो जा कुठं तरी उठून, असं पावसाची आठवण येते, असं म्हणजे पहिलं आठवतं. आणि कुणाच्या घरात तर कुणी येऊ देत नसायचं. अंगावरती कपडा व्यवस्थित नसायचा ना, भिकाऱ्याचे लेकरं म्हणायचे. म्हणून घरात तर जाण्याचा विषय लांबच राहायचा राहायचा. घरात कसं जायचं कोणाच्या, आपल्याला थोडी कोण घरात घेणार आहे तेव्हा. मग बसायचं कुठं, गुरांच्या गोट्यात बसायचं, झाडाखाली बसायचं. झाडाखाली बसलं तर जोपर्यंत झाडाच्या पत्त्यावरती पाणी आहे, पाणी <clears throat> वगळून जात नाही तोपर्यंत. एकदा झाड वल्ल झालं की तिथं पण भिजून यायचं. तर मग रात्रभर रात्रभर पाऊस असला ना तर अख्खी रात्रभर आम्ही फिरत राहायचो, ह्या घरातून त्या घरात, त्यांच्या ओळचणीला जा, ह्यांच्या ओळचणीला जा, नुसतं असं भिजत राहायचं. भिजत राहायचं म्हणून एक मजा म्हणून भिजत नाही राहायचं, कुणी जवळ ये म्हणत नसायचं की आपलं आहे म्हणून कुणी असं जवळ ये म्हणत नसायचं. खूप आठवण येते हे पावसाची ना, खूप आठवण यायची. आता काय होतं, आता बघा आताच परिस्थिती कशी आहे. हा, एक सहारा खूप महत्त्वाचा असतो. आई हा शब्द खूप मोठा आहे, पण ज्याला आई आहे त्याला समजत नाही. आई वडील खरंच खूप मोठी गोष्ट आहे, पण ज्यांना आहेत ना त्यांना किंमत नाही की आई वडील काय असतात. मला विचारा आई वडील काय असतात. आई वडील नाही म्हणजे आजी आजी आजोबाच तेच आई वडील होते माझे. घर आजी आजोबा होते तेव्हा घर आमचं छपराचंच होतं गावाला, पण कुठं हातपाय पण ओला झाला तर आजी पुसून घ्यायची. आणि त्याच्यानंतर ती सोडून गेली ना, त्याच्यानंतर किती हाल झाले, कोणी विचारित नसायचं. आता बघा ना, सगळे विचारतात मला, फोन करतात, विचारतात कशी आहे, ये तू इकडं, आम्ही आहे तुझ्यासाठी, तुला कधी सोडून दिलं आहे आम्ही, सगळे विचारतात आता. पण नाही आवडत मला कोणाच्या इथं जायला.
मला कोणी आपलं म्हणलं ना, हा शब्दच आवडत नाही मला. मी माझी ना ठीक आहे. आणि हे आपलेच माझीच माणसं मला लहानपणी सहारा देत नसायचे. उन्हाळ्याचे, पावसाळ्याचे, थंडीचे, असं एक घरच नव्हतं हो राहायला की आपलं स्वतःचं घर आहे आणि ते स्वतःच्या घरामध्ये राहावं, असं घर नव्हतं. मग ज्या टायमाला आम्ही कळीत झालो ना, आम्हाला समजायला लागलं की आपण स्वतः केलं पाहिजे, स्वतः खाल्लं पाहिजे. म्हणजे कामावर कामावर तर ठेवत नव्हते, लहान होते, कोण कामावर ठेवणार? भांडे पण घासा येत नव्हते की कोणाचे तर भांडे घासावत म्हणून. त्या बारीक हाताने भांडे घासा येत नसायचे. ते भांडे घासायसाठी सुद्धा आम्ही म्हणायचो, आपण भांडे घासले तर आपल्याला भाकर भेटन, सहारा भेटन, कुठंतरी बसायला भेटन. पण ते भांडे घासा येत नव्हते, एवढे लहान होतो मग. मग त्या लहानपणच्या आठवणी आता ना कधी कधी येतात अशा. आणि आज मला खरंच अक्षरशः ना एवढी आठवण आली लहानपणची. आणि सांगायचं तर काय सांगायचं तुम्हाला, कशा कशाबद्दल सांगायचं, किती हाल झाले आणि काय झाले आणि काय सांगू तर किती सांगू. त्याच्यामुळे जास्त मी पहिल्या आठवणी सांगत नाही. आज असंच मन झालं माझं. हां, भावाला फोन केला, कसं आहे कुठं आहे म्हणून विचारलं त्याला, काय चाललं आहे तुझं काय नाही. आणि मग म्हणलं चला आता एक व्हिडिओ बनवते म्हणलं. जेव्हा सहारा होता तेव्हा कुणी नाही विचार, सहारा नव्हता तेव्हा कुणी नाही विचारलं. आता सगळे ये म्हणतात कशी आहे काय आहे. माणसाला कसं असतं, जेव्हा गरज लागल ना तेव्हा कुणी जवळ केलं ना तेव्हा बरं वाटतं. आता काय कुणी विचारलं नाही विचारलं काही फरक पडत नाही मला. कुणी ये म्हणा कुणी जा म्हणा काहीच फरक पडत नाही आता. ते कसं झालंय, मनात प्रेम कोणाबद्दल असं ती मेल्यासारखं झालंय, प्रेम नसल्यासारखं झालंय कोणाबद्दल. माझं फक्त एवढंच, माझा नवरा, मुलं आणि मी, बस. कोणाबद्दल काय वाटत नाही. आणि होतं कोण सक्कं कोणाबद्दल काय वाटायला? तुम्ही आता उगवलात, कुठं लपला होता तुम्ही माहीत नाही. हां, होतं कोण विचारायला, बस ये जा म्हणायला कोण होतं? तुमच्या सामने तर हाल झाले आमचे किती. हां, पण त्या टायमाला तुमच्या पण डोक्यात नाही आलं. पण जाऊ द्या, काय म्हणतात ना, जे पण होतं ते चांगल्यासाठीच होतं. नशिबाचे भोग असतात, ते भोगायच लागतात. पण आता ना परिस्थिती नाजूकच आहे, पण सुखी आहे. सुखी म्हणजे खूप सुखी आहे. कोणाचं एक नाही दोन नाही टेन्शन नाही. नवरा चांगला आहे, दारू पित नाही, कधी एक शब्द उलटं सुलटं बोलत नाही. मला ती पहिली आठवण जास्त येतच नाही आता. लहानपणची आठवण जास्त येतच नाही. नाही कोणाची गरज पडत नाही आता. मी माझ्या दुनियामध्ये खूप खूप खुश आहे. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणायचं, खरं आहे का नाही?